नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्री संत भोजाजी महाराज श्रीक्षेत्र आजनसरा जिल्हा वर्धा यांचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हरिभक्तीची चटक लावी मना, हरिभक्तीची चटक लावी मना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. हरिभक्तीची चटक लावी मना, हरिभक्तीची चटक लावी मना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. संसार दुखाचा बाजार, सोसोनी जीव होई बेजार. संसार दुखाचा बाजार, सोसूनी जीव होई बेजार. जन्मभरी नाही सरणार, नामची जीवाला तारणार. जन्मभरी नाही सरणार, नामची जीवाला तारणार. नाही मिळणार नरजन्म तुम्हा पुन्हा, नाही मिळणार नरजन्म तुम्हा पुन्हा. गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. हरिभक्तीची चटक लावी मना, हरिभक्तीची चटक लावी मना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. नामाचा महिमा अद्भुत, प्रसंगी चुकवी काळजेप. नामाचा महिमा अद्भुत, प्रसंगी चुकवी काळझेप. सत्संगी चित्त रमवावे, शमून जातील त्रिताप. सत्संगी चित्त रमवावे, शमून जातील त्रिताप. सत्कर्माचे फळ ही गोडचना, सत्कर्माचे फळ ही गोडचना. गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. हरिभक्तीची चटक लावी मना, हरिभक्तीची चटक लावी मना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. हातात काम आणि मुखात राम घ्यावे सदा नित प्रेमाने. हातात काम आणि मुखात राम घ्यावे सदा नित प्रेमाने. भक्ती पाहुनी भगवंत धावून येतो नेमाने. भक्ती पाहुनी भगवंत धावून येतो नेमाने. दास शंकर ही सोबती आहे चना, दास शंकर ही सोबती आहे चना. गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. हरिभक्तीची चटक लावी मना, हरिभक्तीची चटक लावी मना. गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना, गेले सांगुनी भोजाजी बाबा जना. भोजाजी महाराज की जय. धन्यवाद.